हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. चला, आज आपल्याला चाललेलो आहे, हे सगळं आपला माल घेऊन चाललेलो आहे. अं, एका मॅडमच्या घरी चाललो द्यायला. अं, तिथं पण दोन किलो माल द्यायचा आहे आणि एक किलो हळद द्यायची, ठीक आहे. तर अं, जाऊया आता आपण मॅडमला भेटूया. आता एका बिल्डिंगमध्ये जाऊया आपण. तर मी माझ्या बहिणीच्याकडे राहते, दोन दिवस झाले बहिणीकडे आहे. आज मी माझ्या घरी घरी जाईल, पण आज मला खूप लोकांना माल द्यायचा आहे. आपला मसाला म्हणजे माल म्हणजे मसाला, ठीक आहे. तर चला आपण सुरुवात करूया, आजच्या दिवसाला चालू करूया, ठीक आहे. चला चला, आता मी चार बंगला पे आले आलेले आहे. चार बंगला पे एका मॅडमच्या घरी. मॅडमने सुद्धा आपल्याकडे बुकिंग केलेलं आहे, ठीक आहे. तर आता आपण रिक्षामध्ये आलेलो आहे.
ये तो दीनानाथ है. कैनात बिल्डिंग किधर है? ओए ओ भाई, ओए भाई, ओए भाई,
वो तो फोन में इतनी बिजी है, देखो इतनी बिजी है फोन के अंदर. <laughs>
मैं जोर से चिल्ला रहा हूँ तो भी नहीं सुन रही.
इधर बाजू का पूछो.
भाई, कैनात बिल्डिंग कौन सा है? कैनात बिल्डिंग, हाँ यही है, यही है.
ये साईड. चलो चला, आता मी बिल्डिंग बिल्डिंगमध्ये घुसली. हे बघा, चांगलं मोठे मोठं टावर आहे. हा, इथं मॅडमने दोन किलो मसाला, एक किलो हळद घेतलेली आहे. आता आपल्याला तेरा माळ्या पण जायचं आहे. किती? तेरा माळ्या. बघा बिल्डिंग मस्तची मस्त आहे, मस्त आहे. आणि मॅडम खूप चांगली आहे बिचारी. तर तिने जास्त करून माझ्याकडून बिचारी करतो दोन किलो हा मसाला, एक किलो हळद घेतली. तर आता मॅडमला आपण भेटूया, लिफ्टमध्ये जाऊया, ठीक आहे. बघा लिफ्ट केवढी आहे बघितली. देवा सगळं वजन घेऊन चालली सगळ्यांचं. पाठीमागं पण एक बॅग आहे सगळ्यांचं. आज मी चार पाच लोकांचं देऊन टाकते, डोक्यावर हे नाही पाहिजे. आणि सगळं संपल्यानंतर पुन्हा असंच आणणार माल, सगळ्यांना देणार एकदम. पण आता कुरिअर करणार, घरोघर जाणं सोपं नाही, ठीक आहे. चला बघा किती मोठंच मोठं घर आहे. आता आपण बेल मारूया इथं मॅडम, ठीक आहे. कसलं मोठं घर बघा. चला बघा मॅडम का घर कितना बरा घर आहे. आता मी कोणाचं असं घर नाही दाखवू शकत, पण तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. मॅडम तिथे बसल्या आणि मॅडमला बघा मी हल्दी, अं, दोन किलो मसाला अं, द्यायला आली. यांनी मला दोन मिनटातच पैसे पाठवले आणि हळदी एक किलो घेतली. हळद भी बहुत अच्छा है, खुशबू देखना. और मैडम हम्म, हम्म.
ये भी घर का बनाया हुआ है? घर का पिसा हुआ माल.
और है ना मैडम को अच्छा से अच्छा गरम गरम मसाला खिला देना. <laughs> मॅडम मला काय वाटलं, एक काला मसाला है.
काला मसाला है ना?
हाँ, या मैडम का ना आवाज़ ऐसा लगा कि आंटी जैसा आवाज़ देखा तो एकदम जवान, एकदम आवाज़ से मार खाती मैडम. देखो मैडम का हाथ दिखा रही है. म्हणजे
अरे कुछ नहीं, ऐसा दिखाओगे भी तो कोई प्रॉब्लम नहीं है.
देखो मैडम का भगवान देखेंगे अपन, मैडम को नहीं दिखाऊंगी. हे बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा म्हणजे ममा की जय. चला बहुत अच्छा घर आहे. नाही ताईंनी घेतला दोन किलो मसाला, एक किलो हळद घेतली. खूप चांगली मॅडम आहे बिचारी. ये म्हणते कधी पण ये.
चला, मॅडमला मसाला दिला, आता आपण जाऊया घाटकोपरला. ठीक आहे, तर आता रिक्षा पकडू आणि रिक्षामध्ये गेल्यावर थोडंसं बोलूया आपण. ठीक आहे, चला आता मॅडमने दोन किलो मसाला, एक किलो हळद घेतली. खूप चांगली मॅडम आहे. तिने मला बोलली तुला कधी पण गरज लागली तर बिंदास इथे यायचं, बिंदास राहू शकते. तर thank you so much बोलते मॅडमला आणि खरंच खूप छान वाटलं मॅडमला भेटून मला. आता हे सगळं सामान घेऊन मी परत चालली घाटकोपरला. घाटकोपर, विक्रोळी, कुर्ला हे तीन जागे आणि मुलुंड हे तीन चार जागे आपण देऊन मोकळे होऊया. ठीक आहे, चला चला मेट्रोने चालली मी आता घाटकोपरला तिकीट काढून. वाव, बघा, चला बघा बघा, वाव, मेट्रोने चालली मी आता घाटकोपरला द्यायचं, विक्रोळीला द्यायचं आणि कुर्ल्यामध्ये द्यायचे आणि मुलुंडमध्ये द्यायचे. ठीक आहे, एवढं जागा हँडल करून मग घरी येणार आणि बाकीचं नंतर. आले बघा मेट्रो आले बघा, पुळपुळ येते मला बघून, पुळपुळ यायला लागली. <laughs> काय पळती बघा की मला बघून. <laughs> सगळं आले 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 आले. आजा मेरी बुलबुल तेरा इंतजार है. चला भावांनो, सबर का फल बहुत मीठा है और मैडम भी बहुत अच्छे हैं और मेरे सारे कस्टमर अच्छे. सब लोग मुझे बोलते तुम इधर आओ, तुम उधर आओ. आता मी हिंदी बोलायला लागले थोडं थोडं, कारण त्या मॅडम संग हिंदी बोलायला लागलं ना म्हणून. चला, वाव, चला बाय. मी घाटकोपरला आली बघा, हे मेट्रो आहे घाटकोपरचं. इथं दोन ताई भेटा येणार आहेत मला, तर त्यांना आपण भेटून हे मसाला देऊया. ठीक आहे, चला. ताई आली बघा, रेश्मा ताई आली. हिने सुद्धा दोन किलो मसाला घेतलाय. अं, ही तिचा मुलगा आहे. मुलगा आहे का मुलगी आहे?
मुलगी
मुलगी आहे, मुलगी, मुलगा आहे. ती पण काय नाव आहे तिचं? आज ए दा काय माझं नावाचे आहे.
अस्मिता.
बघा, मी तर आली घाटकोपरच्या स्टेशनला आली. अजून एक ताई पण येते, त्यांना पण देणार आहे मसाला.
इकडेच येत आहेत ना त्या?
हा, इथं यायचं, इथंच बोलायचं.
इथंच आपण जाऊ इकडेच जेवाय.
ह्या फोटोमध्ये अलग दिसत, पण हे खरंच छान दिसतात. चला चला, ह्या ताईला बघा. ताई नाव सांगा तुमचं. तेजस्विनी पाटील आहेत. त्यांनी एक किलो मसाला आणि एक किलो अं, हळद घेतली. हा बाजूने एक देते पाहिजे तुम्हाला. पकडा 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 पकडा.
एक सेकंड.
अजून एक पाकिट द्यायचं. हे बघा, हे तुमचे एक किलो हळद, अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट दिले. ठीक आहे, कसं वाटतंय? हे पण इथं मी यांना बो ह्या मला विक्रोळीला बोलवलं होतं, पण मी यांना एक रिक्वेस्ट केली की तुम्ही इथे या मला भेटाय म्हणून. मग मी इथे यांना आल्या बिचारे एकदम. Thank you so much ताई. आता यांना देते दोन किलो मसाला.
मला नंतर द्या, तिकडेच द्या नंतर, मला नंतर द्या नंतर.
अरे बरं, तुम्हाला नंतर देते. ताई चालल्या तर मला सोडून. ह्यांना पण माझ्या घरी बोलवलं आणि गावाला पण या, तुम्हाला देशी मुलगा खायला घालते.
ओके चला. ताई नाश्ता बिष्टा विचारतात, पण आता यांच्या संग चालली, या ताई संग तुमच्या संग नंतर भेटूया. ओके, thank you. हा, thank you ताई.
बरोबर आहे.
बाय. खूप चांगले लोक आहे जगामध्ये एकदम. आपण चांगलं की सगळं देश चांगलं. ताई तुझं नाव काय वापस सांग?
रे रेशमा लांडगे.
रेशमा बघायला आणले. दोन किलो मसाला घेतला, यमी यमी एकदम. <laughs> चला ते ताई आपल्या हॉटेलमध्ये चालले, घेऊन आपण जाऊया हॉटेलमध्ये. ठीक आहे, चला मस्तपैकी एकदम खाऊया पिऊया आणि मग जाऊया. दुसरीकडे पण जायचंय बघा. वाव मोठं आहे. चला रेशमा भेटली मला. आता आम्ही इथं बसलो ज्या जेवायला. मागवले त्यांची मुलगी आहे, मुलगा आहे. आणि खरंच रेशमा खूप मनाने चांगले. रात्री होते लाईव्हवर. <laughs> रेशमाने काहीतरी गिफ्ट दिलंय बघा, लिपस्टिक आणली आहे. आता मी रोज लावणार आणि सगळ्यांना एकटा लावणार. कोण गं
खोलायला जरा आता अवघड आहे.
अवघड आहे हे बघा. वाव,
कलर पण छान आहे.
कलर बी छान आहे. लावून बघूया. आता मी लावलेले आहे पण नंतर लावून ठीक आहे, चल thank you. हा बघा
थांबा मी तुम्हाला घास भरवते.
एक मिनिट हा.
मला
असंच प्रेम राहून दे कायम.
राहणार राहणार.
एक हा ना. आणि हा ह्याची ह्याचं काय काय नाव आहे तुझं? नाव सांग तुझ्या इष्टाचं. हे बाळ आहे आपलं छोटंसं, तुमचं बाळ आपलं बाळ म्हणून समजायला फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. काय नाव आहे तुझ्या आयडी सांग, सांग लोक.
सांग बाळा तुझं. आदर्श लांडगे. आदर्श लांडगे.
आदेश लांडगे म्हणून आहे. ठीक आहे, तर नक्की सांगा, न सॉरी नक्की फॉलो करा. ठीक आहे, मी माझ्या इष्टाला फॉलो बॅक देईन. ठीक आहे, चला. नाही नाही आता नको, काय नको. बघा या सगळेजण खायला. Yummy yummy.
म्हणजे लय प्रेम होतं जाईल.
<laughs> मी तुम्हाला खरं सांगू का, माणूस भेटल्यानंतर खूप भारी वाटतं. आता मी
पण माणसाचा स्वभाव कधी पण न भेटल्यानंतर कळतो.
कळतो बघायला गेलं ना, मी कुणाला ओळखत नाही जास्त करून. आता तुम्ही सगळे लोक मला ओळखता, पण मला मी पर्सनल कुणाला ओळखलं नाही, कुणाला बघितलं नाही, काहीच नाही. पण मी आता मसाल्यातून मला खूप लोकांना भेटायला बनतंय जमतंय, तर खूप लोक मला भेटतात. आता एक अजून एक ताई आली ती विक्रोळीमधून, ती सुद्धा मला खूप आग्रह करत होते की चला मला माझ्या संग नाश्ता बिष्टा करायला. तर मला नको त्यांच्या संग यायचं आहे म्हणून. तर त्यांना पण राग येईन, त्यांना मी सॉरी बोलते, कधी तर भेटूया मग कधी. ठीक आहे, चला आता आपण आहे ना खाऊ पिऊ मग तुम्हाला सांगते, दाखवते. चला चला आता आपण हिला मसाला देऊया आणि हळद देऊया. ठीक आहे, हे बघा, हे दोन किलो हळद, सॉरी दोन किलो मसाला आणि अर्धा किलो हे घ्या. <laughs> हळद पण दिली हा.
हळद दाखवा, हळद दाखवा. हे बघा, अर्धा किलो हळदचं पाकिट पण दिले आणि मसाला पण दिला एकदम. तिला सुकी मिरची पावडर पाहिजे, तिला नंतर वेळेस दिले एकदम मी. ठीक आहे, चला चला, झालं आमचं नाश्ता बिष्टा खाऊन पिऊन झालं मस्तपैकी. तर आता आता हिला सोडून मी आता मुलुंडला जाते, मुलुंडचं पण दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला चला, आता मी मुलुंडला चालले. आता मुलुंड स्टेशन आली, ह्या ताईला हळद दिली. एक मिनिट हो. हे दोन पॅकेट त्यांनी म्हणजे एक किलो त्यांनी हळद घेतली आणि आपली हे त्यांना मसाला पण दिला मी. त्यांना मी दाखवत नाही, त्यांचा फेस नाही दाखवत, पण त्यांना मी दाखवते, एवढंच दाखवते, <laughs> त्यांना नाही दाखवत. तर ह्यांनी घेतलंय आपल्याकडनं मसाला आणि हळद घेतलेली आहे, यांना देण्यासाठी आली ती मुलुंडमध्ये. ह्यांनी मला कॉलच कालच ऑर्डर दिली, तर मी ह्या लाईनला होती, तर मला चल जाता जाता त्यांना देऊन टाकते म्हणून मग आली. मॅडम तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम चांगलं वाटतंय, मस्त आहे.
एकदम यमी यमी.
गुड लक, गुड लक त्यांना, गुड लक. पुढं पण ऑर्डर देत जावा, सपोर्ट करा.
ठीक आहे, thank you so much.
Thank you.
आता मी चाय नाश्ता चाय पितो आणि जातो, कारण आता तिथं मी खाले घाटकोपरला,
<laughs> नाही नाही, परत खाऊ काहीतरी.
तिथून आली इथं काय बसली.
Thank you, thank you so much. And she is a real wonderful lady, so please go ahead and place order. <laughs> Thank you, thank you.
नाही दाखवलं तुम्हाला चेहरा. चला आता मुलुंडवरून आता चालली दादरला, दादरवरून जाणार अंधेरीला. ठीक आहे, चला अंधेरीच्या एका ताईला भेटूया. बघा घाटकोपर, पहिला अंधेरी, घाटकोपर, तर त्याच्यानंतर मुलुंड, त्याच्यानंतर आता मी अजून कुठं उतरली, हां मुलुंडमध्ये, त्याच्यानंतर आता दादर, आणि दादरवरून आता मी अंधेरीला चालले. अंधेरीवरून एका ताईला मसाला देऊन मग चालले कांदिवलीला, कांदिवलीला देऊन मग मी घरी जाणार एकदम. ठीक आहे, तर खूप फिरले मी, शेवटपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा. आता मी चालले अंधेरीला, मग आता गेल्या तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, चला मग खूप फिरली बघा, एक बॅग माझी पूर्ण खाली झाली, सगळ्यांना मसाला दिले म्या, त्यांच्या पण व्हिडिओ बनवलेले आहेत. ठीक आहे, चला. आणि हळद घेऊन गेलती मी चार तीन चार किलो, ते सगळी खपली. आता बाकीच्यांना मसाला देते आणि उद्याच्याला जाते पनवेलला. ठीक आहे, चला. बघा <laughs> किती मेहनत करायला लागते, बघितलं ना, सुखाचं नाही पैसा. बघितलं तरी एक बॅग कमी झाली, आता एवढा राहिलाय ते देऊन खतम करते एकदा आणि मग घरी जाते बहिणीकडे. चला आता मी अंधेरीला पोचली. आता एका ताईला मी मसाला देते, पण ती ताई मला बर्गर बर्गर खायला घालते, तिला माहिती आहे मला बर्गर आवडतो म्हणून. तर तिने क्या बर्गरच्या दुकानमध्ये बोलावले, त्या कॅपमध्ये बोलवले तिने, आणि मुद्दाम तिने तिथं बोलवले मला. मी तिला म्हटलं मी काही खाणार नाही, काहीच नाही, मला काही नको, माझं पोट भरलेलं आहे. नाही नाही म्हटली, तुला यायचंय तिथंच यायचंय, तिथंच यायचंय, तिथंच यायचंय म्हणते. बापरे, खूप लोक प्रेम करतात मला, एवढं प्रेम बघून मला खरं सांगते, मनापासून सांगते, अजून मसाला भारी बनवणार मी, माहिती आहे का, अजून म्हणजे अजून बनवणार. आता मी जाते, खाली उतरते अंधेरीमधून बापरे, खूप मला लोक प्रेम करतात ना, मनापासून धन्यवाद बोलते. आणि मी खरंच एवढं प्रेमाने मी मसाला बनवते ना, सांगाय नको. आणि इथून पुढं अजून चांगला मसाला बनवणार. भलं मला एखादी बाईक कामाला लावाय होणार, सगळं अजून स्वच्छ, अजून सगळं चांगलं. एवढं प्रेम तुम्ही दिलंय ना, तुमच्या प्रेमाने मसाला बनवणार मी. आणि पटपट पटपट ऑर्डर द्या. आता मी घरपोच नाही देणार, आता मी पोस्टाने पाठवणार. ठीक आहे, चला भेटूया त्या ताईला. चला आलो बघा आम्ही इथे. बघा दाखवू, बघा मॅडमचं तोंड नाही दाखवत, फक्त दाखवू.
नको. चल चल ते बस.
या बसा. बघितलं माझ्या फॉलोवरला किती माझी चॉईस पसंत आहे म्हणजे.
कॉफी पण पिशील?
चालेल
या बर्गर पण घेतो.
चालेल चालेल चला. बघा मॅडम किती सुंदर आहेत माहिती आहे. बघितलं माझे कस्टमर एवढे छान आहेत ना, खूप भारी आहेत बघायला गेलं तर. मला एवढं मी थकून आली, मी एवढ्या ह्याच्यातनं त्यातनं आली. आणि ह्या मॅडमनी मला, मी तसे मला माझं पोट भरलेलं आहे, मी खाऊन पिऊन आलेली, मला सगळ्यांनी खायला घातले. तर ह्या पण मॅडम मला तेच बोलतात की खा खा खा, तुला बर्गर आवडतो म्हणून खा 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 बोलले बिचारी. तर बसली म्हणलं ठीक आहे चल जाऊन दे, तेवढं प्रेमाने बोलतात तर खाते बिते. त्या तिथे आहेत बघा, तिथं उभा आहेत ते आहेत ना जीन्स आणि टॉपवाले ते आहेत. तर चला बोलूया, गप्पा गुप्पा करूया. मी मुलुंड, घाटकोपर, विक्रोळी हे सगळं खूप लोकांना भेटली एकदा मी, आणि सगळ्यांना मसाला दिला. अजून कोण कोण बाकी आहेत त्यांना पण देणार आहे. पनवेलला उद्या जाणार आहे, घनसोली पनवेल हे सगळं उद्या करणार आहे एकदम. ठीक आहे, चला आता आपण खाऊया मस्तपैकी एकदा. ठीक आहे, ह्या मॅडम आहेत, त्यांचं तोंड नाही दाखवत. ह्या आहेत बघा, ह्या मॅडम जीन्स आणि गुलाबी टॉपवाले आहेत बघा, ह्या आहेत, ह्या मला इथे भेटल्यात आता. बघितलं भावांनो किती मॅडम सुंदर आहेत माहिती आहे, त्यांचा चेहरा नाही दाखवत. त्या मॅडम इथं बसल्यात, आता नाही दाखवू तुम्हाला, नाही दाखवत त्यांना मी.
तू बघितलं बस झालं ना.
हो त्यांनी मी बघितलं, तुम्ही माझ्या डोळ्यामध्ये त्यांना बघा. ठीक आहे, बघा सुंदर आहेत मॅडम एकदम. तर चला बघा, ह्या बर्गर खात नाहीत पण ह्यांनी माझ्यासाठी घेतलंय. आणि ह्या पाहिजे तर मला स्टेशनमधून मसाला घेऊन घेतला पाहिजे असता, पण ह्यांना माझी चॉईस बघा, खोलून बिलून देतात.
माहिती आहे ना तू काय करते.
चिप्स खावा, चिप्स खावा, तुम्ही मला घाला थोडंसं दिसतं.
आम्ही खाते, तू धर, तू काय खा. चल आता काय नाही. खा.
या कॉफी प्यायला पण या बघा, यमी यमी. आता वाटते ना मुंबईची राणी यमी यमी.
बघा, चला या कॉफी प्यायला मस्तपैकी. बघा किती माझी सेवा चालली बघितलं. आणि असंच प्रेम तुमचं राहून द्या आणि मी कधीही तुमचा विश्वासघात कधीच करणार नाही. मसाला अजून चांगला करणार, अजून जास्त टाकणार त्याच्यामध्ये. आता तर अजून मी ही केसर टाकल्यानंतर अजून मजा येईल. <laughs>
मिरची टाकणार जळायला.
हम्म, मस्त आहे. आता गोल झाली.
झाले ना?
तुम्ही लोक बोलता ना थंडा पिऊ नको, मग मी थंडा नाही पेत, मग मी कॉफी प्यायला लागली, कारण गळा माझा लय खराब झालाय. त्याच्यासाठी मी आता गरम गरम पिते एकदम.
स्मिता, तू कशी राहील बंद कर.
<laughs> ताईला मी दीड किलो दिलाय, दोन सॉरी दोन किलो दिलाय.
तू कशी राहील?
एक आहे ना अर्धा किलोचं पॅकेट आणि एक आहे एक किलोचं पॅकेट आणि एक आहे अजून अर्धा किलोचं पॅकेट. ह्यांनी दोन किलो घेतलेला आहे मसाला. हे घ्या ताई तुमचा मसाला M E M E.
Thank you sir.
बघा <laughs> तुम्हाला पण घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, मी नंबर टाकते साईटला. ठीक आहे, चला दाखवू काय.
नाही नाही, मी पण तुम्ही आलेली परत गेली.
<laughs> त्यांना वाटलं की मी फोटो काढते. चला तुम्ही मोरं तुम्ही उरवा. चला आम्ही चाललो, खाल्लं पिलं मस्तपैकी एकदम. जागा नव्हती कारण मी खाऊनच तिकडून आली होती एकदम, पण तरी पण त्यांचा मान राखला आणि खाल्लं एकदम. चला मला म्हणजे चालल्यात मसाला घेऊन. आता मी पण चालली माझ्या, आता मी कांदिवलीला चालली, कांदिवलीला. आता कांदिवलीला गेला काय खाणार बिणार काहीच नाही एकदम. बघा हे अंधेरी स्टेशन आहे, बघू शकता एकदम. चला चला आता मी खाल्लं पिलं, मॅडम संग भेटली भेटली चांगलं. आता मी ह्या दुकानामध्ये जाऊन माझ्या बहिणीच्या पोरांसाठी खाया घेतलं मी. मी माझ्या पैशाचं घेतलं. माझ्या बहिणीची पोरं मोठी मोठी आहेत, इंजिनियर आहेत, खूप चांगले आहेत पोरं पण. पोरांची पोरं आहेत माझ्या बहिणीला. माझी बहीण सगळ्यात मोठी आहे. तर मी त्यांच्याकडे दोन दिवस झाले राहते. मी काहीच घा खायला घेऊन नव्हती गेली. त्यांची मी मा मावशी आहे माझ्या बहिणीच्या पोरांची. पोरं लहानाची मोठी झाली माझ्यासमोरच आणि त्यांना मी काहीच कधी दिलं नाही. यावर दोन तीन वर्षापूर्वी काही नाही दिलं. तर म्हटलं चला आज थोडंसं पाचशे सहाशे रुपयाचं खाया घेऊन चालली पोरांसाठी. आता मला अजून जायचं होतं मला ह्याला कांदिवलीला, पण आता मी कांदिवलीला जायचं कॅन्सल करते, आता घरी जाते. हे अंधेरी स्टेशन आहे बघा, हे बघा अंधेरी स्टेशन. ह्या ताईला भेटली भेटली, खूप लोक चांगले आहेत आपल्या लाईफमध्ये. आता मला घरी जायचं आहे, माझ्या घरी जायचं आहे आणि खूप टाईम झाला आहे आणि खूप लोकांना मी मसाला वाटला. आजचा ब्लॉग मी इथं थांबवते आणि आपण जाऊया. ठीक आहे, मी मेट्रो पकडत, मेट्रो म्हणते ब्रिज पकडून जाते पलीकडे साईडला. तर आता बस पकडते, बहीणच्या घरी जाते, बहीणची बिल्डिंग तुम्हाला दाखवते आणि ब्लॉग खतम करते. ठीक आहे, चला भावांनो. बापरे, मी आज दिवसभर फिरली, खूप थकली, किती माल मी हे केला आज.
ब्लॉग पण बनवला आणि खाल्लं तर जास्त लय खाल्लं, एवढं खायला नाही पाहिजे मला. ही होईन आता मी थकली. चला आता मी ह्या ब्लॉग इथं थांबवते. आता बहीणची बिल्डिंग बा तुम्हाला नवीन दाखवते मी जाताना, घरी जाताना, ठीक आहे. चला मग हा ब्लॉग इथं थांबवते. आजचा ब्लॉग मी किती दिवस म्हणजे सॉरी अख्खा दिवस मी काय काय केलं काय काय नाही हे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हे बघा पायऱ्यान चालली, दम लागतोय मला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं आहे त्यांना बघ, ओह ज्यांनी ज्यांनी मला लाईक केले, स्वामी तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. चला बाय.